नमस्कार मित्रांनो, mofat gas cylinder योजनेमध्ये आता पुरुषाच्या जरी नावावरती कनेक्शन असलं तरी तुम्हाला त्या योजनेचे पैसे हे मिळणार आहेत. ते पैसे कसे मिळणार आहेत, काय मिळणार आहेत, त्याच्याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. आणि महत्त्वाचे जे प्रश्न आलेले आहेत तुमचे कमेंट्समधनं, मी काल व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये भरपूर आले प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरसुद्धा देणार आहे. लक्षात घ्या, अन्नपूर्णा योजना म्हणजेच mofat gas cylinder योजना हे कोणाला मिळणार आहे हे मी पहिल्यांदा सांगतो, आणि पुरुषाच्या नावावर असलं तरी काय करायचं हेही मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. कालच GR हा पास झालेला आहे, 4 ऑक्टोबरला GR आलेला आहे, त्यामुळे आता सगळ्यांना पैसे हे मिळणार आहेत. तर ते कसे, तर संपूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला लवकरात लवकर समजेल. अशाच कामाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, कारण जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर असे कामाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत आणि मग तुम्हाला योजनांचा लाभ हा मिळणार नाही. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहत जा, म्हणजे तुम्हाला तुमचे डाऊट्स क्लिअर होतात. व्हिडिओ न पाहिल्यामुळे तुमचे डाऊट्स तसेच राहतात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. लक्षात घ्या, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आपल्याला माहिती आहे की 3 गॅस सिलेंडर हे मिळतात पुनर्भरण करून, एका महिन्यात एक मिळतो जास्तीत जास्त आणि वर्षाला 3. आता याच्यामध्ये असा प्रॉब्लेम होता की पुरुषाच्या नावावर पहिलं तर कनेक्शन जास्त आहे सगळ्यांचं, तर पुरुषाच्या नावावर असल्यावरती काय करायचं मित्रांनो हे सांगा. असं तुम्ही मला आता कालच्या व्हिडिओमध्ये पण विचारलं, त्यात मी सांगितलं GRमध्ये काय आहे आणि काय करू शकतो हे सांगतो. परत मी एकदा तुमच्यासाठी सोप्या भाषेत सांगत आहे. ज्या ज्या स्त्रियांचं 1 जुलै अगोदरचं कनेक्शन आहे, 1 जुलै 2024च्या अगोदरचं कनेक्शन आहे घरात त्यांच्या, आणि ज्या महिला लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहेत किंवा ज्या महिला PM Ujjwala gas योजनेमध्ये पात्र आहेत, अशा दोन्ही योजनांच्या अंतर्गत ज्या महिला पात्र आहेत त्यांना आपल्या मोफत गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहेत, जरी त्यांच्या पुरुषाच्या नावावर गॅस कनेक्शन असलं तरी. आता ते कसं तुम्हाला मी सांगतो. जर तुमचं कनेक्शन हे तुमच्या पतीच्या नावे असेल किंवा तुमच्या भावाच्या नावे असेल किंवा तुमच्या वडिलांच्या असेल किंवा सासऱ्याच्या असेल, जर तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असाल तर तुम्हाला एक सोपं काम करायचं आहे. GRनुसार, हा कालच GR आलेला आहे, तुम्ही सुद्धा तर वाचू शकता GR, परंतु तोच तोच वाचण्यात काय अर्थ नाही. मी थोडक्यात तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो GRची काय महत्त्वाची लाईन आहे की इतर सदस्याचे नावे गॅस जोडणी असलेल्या महिला लाभार्थ्यांनी स्वतःचे नावे गॅस जोडणी हस्तांतर केल्यावर त्या महिला अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरतील. म्हणजे ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत आणि त्यांच्या पतीच्या नावे किंवा कुणाच्या तरी नावे आहे, इतर सदस्याच्या घरातल्या नावावर आहे कनेक्शन, कुणाचे बी असू द्या, वडील असू द्या, आई असू द्या, भाऊ असू द्या, जर त्यांनी स्वतःच्या नावे केलं तर त्यांना या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. म्हणजे 830 रुपये असे 3 सिलेंडर हे त्यांना मिळणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमच्या सदस्याच्या जी महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहे तिनं आपल्या कुटुंबातील कुणाच्याही नावावर असू द्या, तिनं जर ते गॅस कनेक्शन स्वतःच्या नावावर जर केलं तर ती या योजनेस पात्र राहणार आहे. आता इथं क्लिअर झाले डाऊट, भरपूर सगळ्यांचे डाऊट होते. तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे बघा, पुरुषाच्या नावाने जास्त आहे का बायकोच्या नावाने करायची पुन्हा पळापळ. अन्नपूर्णेसाठी कुठे अर्ज करायचा? लक्षात घ्या, इथं अर्ज करायची गरज नाही. तुम्हाला कुठं अर्ज करायची गरज नाही. तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल किंवा PM Ujjwala gas योजनेमध्ये पात्र असाल तर तुम्हाला ॲटोमॅटिक हे पैसे येतील. DBT through Aadhaar seeding पाहिजे बँकसाठी, ते डायरेक्ट पैसे तुमच्या बँक खात्यात येणार आहे. अर्ज कुठेही सेपरेट करायची गरज नाही आहे. लक्षात घ्या, I received हे तर पैसे आहेत पण I am not eligible. Okay, पुढचं सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, गॅस कनेक्शन पतीच्या नावाने करण्याकरता कोणते कागदपत्र लागतील? पत्नीच्या, सॉरी. तर लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला जर गॅस कनेक्शन नावावर करायचं असेल त्यांच्या, तर तुम्हाला ट्रान्सफर करायचं असेल किंवा हे करायचं असेल तर तुम्हाला गॅसचं पासबुक लागेल, तुमचं आधार कार्ड वगैरे हे सगळ्या गोष्टी लागतील. आणि डिटेल्ड मी सांगतो की तुम्हाला ट्रान्सफर करताना काय काय प्रोसेस असते ते, त्याचा व्हिडिओ लवकरच येईल. पैसे किती लागतात हेही त्याचं लवकरच अकाउंटला येईल. तर आपण कुठलाही असू द्या, आपण त्यांचे नावावर करून घेऊ शकतो. गॅस कनेक्शन माझ्या नावावर आहे तर तुम्ही तुमच्या घरातल्या ज्या माता भगिनी आहेत जे योजनेसाठी पात्र आहेत त्यांच्या नावावर करून ह्या योजनेचा फायदा घेऊ शकता. गॅस कनेक्शन माझ्या आईच्या नावावर आहे, माझी लाडकी आई बहीण योजनेचे पैसे मिळाले आहेत, माझ्या आईला गॅस योजनेचा फायदा मिळेल का? लक्षात घ्या, तुमच्या नावावर करून जर घेतलं लाडकी बहीण योजनेमध्ये जर तुम्ही पात्र आहात स्वतः तर तुमच्या नावावर करून घ्या गॅस कनेक्शन, <clears throat> मग तुम्हाला मिळणार. पुढचं जर महत्त्वाचं आहे प्रश्न ते काय, पाईपलाईन गॅसचं काय, त्याचं काय, पाईपलाईन गॅस बंदर मित्रांनो अजून काही त्याचं आलेलं नाही आहे. आपण फक्त जे काही लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहेत आणि ते आहेत त्यांचं गॅस सिलेंडरबद्दल आहे हे. माझं गॅस बुक हरवलं आहे पण ते घटस्फोटित, मी घटस्फोटित आहे तर मला याचा लाभ कसा होईल, मला गरज आहे पैशांची, 3 वर्षाचा मुलगा आहे. लक्षात घ्या, जर गॅस कनेक्शन तुमच्या नावावर असेल तर तुमच्याकडे महिन्याला काहीतरी रिसिप्ट वगैरे तर असतीलच, बरोबर. ते रिसिप्ट वगैरे तुम्ही ज्यावेळेस गॅस भरता तर तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असाल तर तुम्ही जाऊन KYC करा गॅस एजन्सीमध्ये, तुमच्याच नावावर असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर मग तुमच्या नावावर असणं गरजेचं आहे. पुढचं बघा, eKYC करून देत नाही का बरं? eKYC हे करावंच लागतं, eKYC compulsory आहे, शासनाने त्यांना निर्णय दिलेलेच आहेत. eKYC करावं लागतं, भावाच्या नावावर आहे तर तुमच्या नावावर करून घ्या. एका रेशन कार्डवरच्या 2 महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले तर आता दोन्ही महिलांना अन्नपूर्णा योजनेचे पैसे मिळणार का? नाही. लक्षात घ्या, रेशन कार्डवरती लाडकी बहीण योजनेमध्ये 2 महिलांना पैसे मिळाले होते, पण ह्या योजनेमध्ये तसं नाही आहे. याच्यामध्ये एकच महिला रेशन कार्डवरती पात्र असणार आहे. लक्षात घ्यायचं, हा मोठा डिफरन्स आहे अन्नपूर्णा योजनेमध्ये आणि लाडकी बहीण योजनेमध्ये. फक्त एकच महिला इथं पात्र असणार आहे, गॅस सिलेंडरवर सगळ्यांना मिळणार नाही आहे. गॅस एजन्सीवाले त्रास देतात. आता तुमचं गॅस एजन्सीवाले डिफरंट असतात प्रत्येक, आमच्या इकडचे खूप चांगले असतात, तर तुमच्या इकडचे असे वेगवेगळे प्रत्येकाचे असतात. रेशन कार्डनुसार द्यायला काय प्रॉब्लेम आहे? रेशन कार्डनुसारच देत आहेत मित्रांनो, फक्त गॅस कनेक्शन जे आहे ते स्त्रीच्या नावावर असलं गरजेचं आहे. ते पण काय तर ते पण तुमचं करू शकता आता स्त्रीच्या नावावर, ते पण त्यांनी कालच सांगितलं, GR आलेला आहे 4 तारखेला, तुम्ही जाऊन पाहू शकता, व्हिडिओमध्ये मी टाकलेलं आहे सगळं. पहिला हप्ता ज्या बँक अकाउंटला आलता बंद करून नवीन बँक अकाउंटला आधार सीडिंग केलं आहे, हप्ता जमा होईल का?
आता लक्षात घ्या, आधार सीडिंग ज्या ज्या बँकेला आहे त्याच्या अकाउंटला पैसे येतात, येऊ शकतो तुमचा बी, काही टेन्शन नाही. गॅसचे पैसे कोणाच्या अकाउंटला येणार? सर, गॅस माझ्या सासऱ्यांच्या नावावर आहे, तो सासऱ्यांच्या नावावरचा गॅस तुमच्या नावावर करून घ्यावा लागेल ताई, त्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणारच नाही आहेत. पहिली गोष्ट तर. भाऊ ट्रान्सफर केलं का होणार का काम? हो, ट्रान्सफर केलं ना तुम्ही स्त्रीच्या नावावर तुमच्या घरातल्या जी लाडकी बहीण योजनेसाठी किंवा उज्ज्वला गॅस योजनेची पात्र आहे तर तुम्हाला नक्की या योजनेचे पैसे मिळणार. तुम्ही गॅस कनेक्शन एजन्सीला कळवा. आता मी कसं कळवणार, ते शासनाचं काम आहे, शासन लवकरच कळवेल. सर, गॅस कनेक्शन माझ्या मिस्टरांच्या नावाने आहे, गॅस एजन्सीवाले सांगतात माझ्याकडे GR अजून आलेला नाही, मी अन्नपूर्णा योजनेस पात्र होण्यासाठी काय करावे लागेल? लक्षात घ्या, त्यांना तुम्ही सांगू शकता की दादा कालच GR हा आलेला आहे, तर मिस्टरांच्या नावाने जे काही गॅस कनेक्शन आहे ते माझ्या नावाने करा, मी लाडकी बहीण, तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल तर हे करू शकता, नाही तर नाही. किंवा तुमच्या घरातली कोणती एखादी स्त्री लाडकी बहीण योजनेची पात्र असेल तरी तुम्ही त्या स्त्रीच्या नावावर करू शकता. लक्षात घ्या, आता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पुढचं काय, ट्रान्सफर करायला पैसे मागत आहेत. आता ट्रान्सफर करायला पैसे का मागत आहेत काय ह्याच्याबद्दलची मी चौकशी करून तुम्हाला व्यवस्थित सांगतो किती पैसे मागत आहेत. आता इथं बघा, एक जण तर काय म्हणत आहेत की 2000 रुपये सांगितले आहेत ट्रान्सफर करायला, पतीच्या नावावरून माझ्या नावावर जोडीने गॅस जोडीने ट्रान्सफर करण्यासाठी 2000. आता एवढे पैसे लागतात का याचं मी चौकशी करून तुम्हाला लवकरच सांगतो की किती पैसे लागतात, काय प्रोसेस आहे, कुठले कागदपत्र आहेत. त्याच्यासाठी जर तुम्ही कमेंट्स केल्या की हो आम्हाला हा व्हिडिओ पाहिजे तर भरपूर ज्याच्या जास्त कमेंट्स येतील त्याला मी लवकरच व्हिडिओ बनवून इथं टाकेल. जर कमेंट्स नाही आल्या तर टाकण्यात काय पॉईंट नाही आहे. कनेक्शन फी कनेक्शनप्रमाणे भरा म्हणतात. अच्छा, तर मी बिलोली येथून माझा गॅस अगोदर 6000 रुपये देऊन माझ्या नावावर करून घेतला आहे. उज्ज्वला प्रधानमंत्री उज्ज्वला नव्हे, मला सबसिडी आता 900.96 पैसे जमा झाले. ओके, बघूया आपण तुमचा काय प्रॉब्लेम आहे ते. ऑनलाईन करू शकतो का? नाही, ऑनलाईन तरी आतापर्यंत नाही आहे. पतीच्या नावावरचं कनेक्शन पतीच्या नावे कसं ट्रान्सफर करायचं ते सांगतो तुम्हाला. गॅस एजन्सीमध्ये जाऊन हे करायला लागेल सध्या तरी, पण मी त्याची प्रोसेस तुम्हाला सांगतो नक्की. आता लक्षात घ्या, पहिल्यांदा तुम्हाला कमेंट्स करायचे आहेत की गॅस कनेक्शन कोणाकोणाचा अजून पतीच्या नावावर आहे किंवा पुरुषाच्या नावावर आहे, तुम्ही ते कमेंटमध्ये सांगा. आता मी तुम्हाला त्याचं सांगितलं आहे ते तुम्ही तसं करून स्त्रीच्या नावावर करू शकता. आपल्याला पहिल्यांदा सबस्क्राईब करा अशाच माहितीसाठी, कारण आपण इम्पॉर्टंट व्हिडिओ टाकत असतो. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून मी जसं व्हिडिओ टाकेल कामाचे व्हिडिओ तसं तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.